हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की मी कशाविषयी बोलणार आहे. आज छोटासा एक वेगळासा विषय घेतला आहे, कारण मी नुकतीच माझ्या मुलीला शाळेमध्ये टाकले. तर शाळेमध्ये मुलीला आपण पाठवतो तर ते आपली काही जबाबदारी आहेत, आपले सतर्क राहायला पाहिजे. ह्यासाठी काय काय आपण सावधगिरी बाळगली पाहिजे याविषयी मी छोटासा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. तर व्हिडिओ कसा वाटला, काही तुम्हाला युजफुल माहिती वाटलीच तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतच आलोत की एवढ्या दिवसामध्ये बऱ्याचशा काही अशा न्यूज आल्या. तर हे कलियुग आहे, तर कलियुगामध्ये काय काय घडते काय काय नाही हे तुम्हाला सांगायची काही गरज नाही, कारण तुम्हाला सर्वच गोष्टी माहीतच आहेत. तरीही आपण आपल्या पाल्याला शाळेत जेव्हा टाकतो तेव्हा आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या आपण पूर्ण केल्या पाहिजे. आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आपल्या ज्या मुलीला, ज्या मुलाला ज्या शाळेत आपण पाठवतो त्या शाळेमधल्या चपराशापासून ते त्या शाळेच्या प्रिन्सिपलपर्यंत कोण कोण आहेत, काय काय काम करतात, या सर्वांविषयी आपल्याला माहिती असायला पाहिजे. कारण आपलं मूल ज्या शाळेत जाते त्या शाळेतले वागणूक, त्या वर्तणूक, प्रत्येक तिथले राहणाऱ्या कर्मचारी, टीचर्स लोक, त्यानंतर आपल्या मुलाचे मित्र मैत्रिणी, हे सर्वच विषयी आपण माहिती काढून ठेवायला हवी. प्रत्येकाचं वर्तणूक, वागणूक हे आपल्याला माहीत असायला पाहिजे, कारण काय घडेल कधी घडेल हे आपण सांगू शकत नाही. त्यानंतर ज्या आपल्या मुलाला शाळेत घेऊन जाणाऱ्या व्हॅन आहेत त्या व्हॅन्सचे ड्रायव्हर कसे आहेत, त्यांची वागणूक कशी आहे, ते काही मद्यपान वगैरे, धूम्रपान वगैरे किंवा मग काही खाणंपिणं करतात का, ह्याविषयी आपण माहिती काढली पाहिजे. शाळेला जाण्याचा टाईम, वापस येण्याचा टाईम, हे प्रत्येक गोष्टी आपण आपल्या शाळेला जाऊन भेट दिली पाहिजे. तिथं करणाऱ्या सर्वांची आपण फिरून तपासणी केली पाहिजे की तिथलं वातावरण कसं आहे, आपलं मुलगा काय करतो, कुठे कुठे जातो, शाळेत क्लास करतो नाही करतो, आणि त्याचबरोबर लहान मुलं असतील तर त्यांना बाथरूमची तिथे व्यवस्था आहे का, जेवणाची, पाण्याची सर्व व्यवस्था आहे का, तिथे जाऊन आपण पाहायला पाहिजे. आपण स्वतः पाहिल्याशिवाय आणि चौकशी केल्याशिवाय आपल्या मुलाची आपण म्हणजे सिक्युरिटी आपल्याला पाहायला स्वतः आपण बघितली पाहिजे. त्यासाठी मी नुकतेच शाळेत टाकले, त्यामुळे मला एक गोष्ट एकदम लक्षात आली, कारण बऱ्याचशा अशा काही घटना घडून गेल्यात ज्याच्याविषयी आता पश्चाताप करण्यात काय अर्थ नाही आहे. त्यासाठी स्वतः अगोदरच आपण सतर्क राहिलं असतं तर बरं झालं असतं असं म्हणण्यापेक्षा अगोदरच आपण पूर्ण तपासणी करून घ्या. शाळेची, शिक्षकांची, कर्मचाऱ्यांची, मावशांची जे तिथं काम करतात, आजूबाजूचं वातावरण, ह्या सर्वच गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपल्यासाठी आणि आपल्या पाल्यासाठी ते बेटर राहील. म्हणूनच मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला. मला बऱ्याचशा गोष्टी असं लक्षात येत होत्या. त्यानंतर आपलं मुलंही कसं राहते, कसं वागते, त्याच्या वर्तणूक, वागणूक याविषयी लक्ष द्या. आणि आपण नुकतंच त्यांना शाळेत टाकले, त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आपण करू नये. हळूहळू ते स्वतः पुढे येतील, कारण त्या या भागमभागच्या आयुष्यामध्ये आपल्या पाल्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. त्यांना खेळीमेळीचं वातावरण द्या, त्यांच्याशी मैत्रीप्रमाणे बोलत जा, रोज त्यांच्याशी संवाद साधा. शाळेमध्ये काय शिकवलं, येताना काय घडलं, जाताना काय घडलं, अशा बऱ्याचशा गोष्टीची म्हणजे माहिती तुम्ही रोजच्या रोज ठेवत जा, म्हणजे तुमच्यासाठी चांगलं राहील.
तर आपल्याला मुलांचं लहानपण हिरावून घेण्यापेक्षा त्यांच्यामध्ये आपणही लहानपणासारखं त्यांच्याशी जगा, मनमोकळे राहा. प्रत्येक गोष्ट विचारत चला, आपली गोष्ट सांगत चला, म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीची भीती राहणार नाही आणि ते मनमोकळेपणाने आपल्याशी संवाद साधतील. तर हेही तुम्हाला सांगायचं होतं यासाठीही. आणि जसं रेसमध्ये घोडा धावतो तशा प्रकारे आपल्या लेकरांना ट्रीट करू नका. तर ते हळूहळू शिकतीलच, जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं त्यांना स्वतःची समज येतच जाईल. आपलं मैत्रीपूर्णचं नातं ठेवून प्रत्येक गोष्ट आपण त्यांची गोष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे, कारण त्यांची समज, स्मरणशक्ती आणि समजून घेण्याची शक्ती ही आपल्यापेक्षा कमीच आहे. त्यासाठी आपण त्यांना समजून घ्यायला पाहिजे जास्तीत जास्त. तर हेच मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं होतं, त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर केला. तर व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते माझे आणि अशाच काही अडचणी असतात, पण त्या अडचणींना सामोरे जात मी छोटासा एक एक पाऊल पुढं टाकण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.